राज्याचे मस्तावल krushi mantri manikrao kokate यांनी विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आपल्या मोबाईलवर रमी खेळत असल्याचं वृत्त वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रसारित झालं. ही घटना या पुरोगामी महाराष्ट्राला त्यांच्या वर्तनाने कलंकित करणारी आहे. या घटनेचा मी एक शेतकरी म्हणून तीव्र शब्दात निषेध करतो आणि ही घटना तेवढी संतापजनक असून विधिमंडळाच्या कामकाजामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होत असताना अशा पद्धतीने जर राज्याचे krushi mantri रमी खेळत असतील तर शेतकऱ्यांनी अपेक्षा कोणाकडनं करायचा असा यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. राज्यामध्ये दर दिवसाला 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. मराठवाड्यामध्ये मागील 7 महिन्यात 543 शेतकऱ्यांच्या आत्महत्या या रेकॉर्डवर झालेल्या आहे. सत्ताधाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे. विधिमंडळाच्या सभागृहाला कुस्तीचा आखाडा व क्लब करून टाकलेला आहे, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि या कृषी मंत्र्याचा खऱ्या अर्थाने मागीलच कालखंडामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा घेणं अपेक्षित होतं, जेव्हा त्यांनी अपशब्दामध्ये शेतकऱ्यांना अपमानित केलं होतं. मी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी करतो स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं की त्यांनी तात्काळ या मस्तावल कृषी मंत्रीचा राजीनामा घ्यावा, अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करतो.